नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये सध्याच्या घडीचा शाळा स्तरावरील सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे निपुण भारत कार्यक्रम. तर मित्रांनो, 5 मार्च ते 30 जून दरम्यान हा जो कार्यक्रम सुरू आहे, या अंतर्गत आपला कृती कार्यक्रम शाळा स्तरावर घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या दरम्यान आपण विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती करत आहोत आणि त्यासाठी आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये प्रश्नपत्रिका, त्याचे गुणदान तक्ते वगैरे जाणून घेतलेले आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला ही जी स्तर निश्चिती करायची आहे ती आपल्याला 5 मार्चला करायची होती. त्यानंतर 20 मार्चला आपण एकदा केलेली आहे. आता आपल्याला 5 एप्रिलला ते परत करायचे आहे. तर असा हा जो शेड्यूल आहे मित्रांनो 30 जूनपर्यंत. तर या अंतर्गत आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नपत्रिका बघणार आहोत नवीन स्तर निश्चितीसाठी. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण भारत कार्यक्रम 2025चा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. कृती कार्यक्रम 5 मार्च ते 30 जून दरम्यान टप्प्यासाठी नवीन प्रश्नपत्रिका कशा पद्धतीची असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्या प्रश्नपत्रिका मी आपल्याला दाखवणार आहे, आपल्याला त्यावरून फक्त एक आयडिया येणार आहे आणि जर आपल्याला त्या आवडल्या तर आपल्याला त्याची डाउनलोड लिंकसुद्धा मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, तर या ज्या प्रश्नपत्रिका मी आपल्याला दाखवणार आहे या प्रश्नपत्रिका मी आपल्याला फक्त एक आयडिया येण्यासाठी दाखवणार आहे. आपल्याला जो कृती कार्यक्रम राबवायचा आहे तर त्या कृती कार्यक्रम राबवताना आपल्याला ज्या प्रश्नपत्रिका तयार करायच्या आहे तर त्या कशा पद्धतीने आपल्याला तयार करता येईल याची फक्त एक आयडिया आपल्याला येणार आहे. तर या ज्या प्रश्नपत्रिका आहे जर आपल्याला आवडल्या तर याची लिंकसुद्धा मी आपल्याला देणार आहे, परंतु आपल्याला फक्त आणि फक्त एक आयडिया येण्यासाठी हे आपण सगळं शेअर करत आहोत. तर मित्रांनो बघा, यावेळेस काय केलेलं आहे आपण, संपूर्ण जे पेपर आहे हे 2 ते 5चे तयार केलेले आहे, म्हणजे एकच पेपर असणार आहे. आपल्याला कृती कार्यक्रम आपण राबवत आहोत, त्यांची स्तर निश्चिती करत आहोत. तर मागच्या वेळेस मित्रांनो दुसरीचा एक स्वतंत्र पेपर होता आणि 3 ते 5साठी स्वतंत्र पेपर होता, परंतु यावेळेस आपण 2 ते 5साठी एकच पेपर काढलेला आहे. तर आपण आपल्या स्तरावर आपल्याला जशा पद्धतीने घ्यायचं आहे तशा पद्धतीने आपण घेऊ शकता. तर आता बघा मित्रांनो, हा जो आहे मी माझ्या शाळेचं नाव टाकून घेतलं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोयागोंदी केंद्र येरकड पंचायत समिती धानोरा जिल्हा परिषद गडचिरोली, निपुण भारत अभियान कृती कार्यक्रम. शाळेचं नाव येणार आहे, विद्यार्थ्याचं नाव येणार आहे, इयत्ता 2 ते 5, इयत्ता विषय मराठी भाषा, दिनांक येणार आहे ज्या तारखेला आपण घेणार त्या तारखेला. तर बघा इथे विभाग असणार आहे हा वाचनाचा प्रश्न, खाली दिलेल्या वर्णमालेतील सर्व अक्षरे ओळखा व वाचा. तर काही अक्षरे आपण यामध्ये घेतलेली आहे ते विद्यार्थी ओळखतील. स्तर 1-2साठी असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 जो असणार आहे तो असणार आहे खाली लिहिलेल्या शब्दाचे वाचन करा. स्तर 3 ते 4साठी असणार आहे. काही शब्द आपण त्यामध्ये घेतलेले आहे आणि यामध्ये मित्रांनो सर्व प्रकारचे शब्द आपण इथे ॲड केलेले आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा जो असणार आहे खाली दिलेल्या मजकुराचे विरामचिन्हासह वाचन करा. हे असणार आहे स्तर 5 ते 8साठी. तर बघा, कच्चा आंबा म्हणजे कैरी अशा पद्धतीचं हे घेतलेलं आहे आपण छोटंसं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 जो आहे खालील मजकुराचे विरामचिन्हे आरोह अवरोहासह योग्य गतीने आकलनासह वाचन करा. तर अशा पद्धतीचं तिथे घेतलेलं आहे 2 ओळी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 आहे मजकुराचे विरामचिन्ह सह आरोह अवरोहसह योग्य गतीने वाचन करा. स्तर असणार आहे 8 ते 10साठी. तर अशा पद्धतीचा आहे हा असणार आहे मित्रांनो मराठीचा पेपर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 आहे खाली दिलेल्या अपरिचित मजकुरांचे जोडाक्षरासह अचूकपणे विरामचिन्हासह आकलनासह वाचन करा. स्तर असणार आहे 12 ते 15. त्यानंतर लेखन विभाग इथून येणार आहे. तर बघा, खालील अक्षरे पाहून लिहा. तर हे पाहून लिहायचे काही अक्षर आपण तिथे घेतलेले आहे. त्यानंतर सगळं मित्रांनो मिक्स घेतलं आहे त्यामध्ये. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 7 असणार आहे खालील शब्द जसेच्या तसे. तर हे जे शब्द घेतलेले आहे हे जसेच्या तसे ते लिहिणार आहे, कारण लेखन विभाग आहे. त्यानंतर श्रुतलेखन असणार आहे मित्रांनो, आपणाला काही शब्द त्यांना द्यायचे आहे, ते शब्द ते ऐकून ते लिहिणार आहे. त्यानंतर शब्द ऐकवली हे सुद्धा त्याच पद्धतीनं असणार आहे. इथे आपल्याला काही शब्द द्यायचे आहे, बरेचसे आपल्याकडे साहित्य आहे, शब्द कार्ड आहे, त्यावरून आपण ते देऊ शकता. त्यानंतर बघा, जोडाक्षरे ऐकवली, यामध्ये आपल्याला काही जोडाक्षरे द्यायचे आहे. त्यानंतर खालील वाक्य पाहून जसेच्या तसे लिहा. तर हे वाक्य असणार आहे, यामध्ये आपण 4-5 वाक्य घेतलेले आहे. त्यानंतर श्रुतलेखन कर. तर इथे सुद्धा आपल्याला छोटासा एक पॅराग्राफ वगैरे त्यांना सांगायचा आहे, म्हणजे ते ऐकून लिहिणार आहे. त्यानंतर प्रश्न 11वा असणार आहे खालील शब्द व जोडाक्षरयुक्त वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह ऐकून लिही. तर आपल्याला ते त्या पद्धतीने ते द्यायचं आहे त्यांना. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12 असणार आहे वाक्य ऐकून लिहा. तर हे वाक्य ते ऐकणार आहे आणि लिहिणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13 जो आहे तो असणार आहे जोडाक्षरयुक्त वाक्य योग्य विरामचिन्ह आकलनासह ऐकून लिही. अशा पद्धतीचं हे असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 असणार आहे वाक्य ऐक व लिही. आणि त्यानंतर 15वा असणार आहे वाक्य योग्य विरामचिन्हासह लिही. तर मित्रांनो अशा पद्धतीचा हा जो असणार आहे मराठीचा पेपर असणार आहे भाषेचा. आणि हा सरळ सरळ आपण यावेळेस 2 ते 5साठी हा मी माझ्या शाळेवर माझ्या स्तरावर मी हा एकच पेपर घेणार आहे. आपण आपल्या स्तरावर आपल्या पद्धतीने घेऊ शकता. तर मित्रांनो हे झालं मराठीचं. तर आता मी आपल्याला गणिताचा पेपर दाखवणार आहे. तर बघा, इथं वर शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद शाळा तोयाबंदी केंद्र येरखेडा पंचायत समिती धानोरा जिल्हा गडचिरोली निपुण भारत अभियान कृती कार्यक्रम. तशाच पद्धतीचा इयत्ता 2री ते 5वी विषय गणित ज्या तारखेला घेणार ते दिनांक इथे येणार आहे. तर बघा, प्रश्न पहिला यामध्ये असणार आहे 1 ते 100पर्यंत संख्या म्हणा. अशा पद्धतीचं हे असणार आहे.
त्यानंतर प्रश्न दुसरा असणार आहे संख्या ओळख. तर इथे काही अंक आणि संख्या घेतलेल्या आहे, त्या ते ओळखणार आहे. त्यानंतर बघा, प्रश्न तिसरा असणार आहे, दिलेल्या संख्या एवढ्या वस्तूंना गोल करा. काही तिथे छोट्या छोट्या आकृत्या दिलेल्या आहे आणि त्या मोजून ते तिथे लिहिणार आहे. तर अशा पद्धतीचे असणार आहे, अगदी सोप्या पद्धतीचं आपण काढलेलं आहे. त्यानंतर बघा, प्रश्न चौथा, खालील संख्या अंकात लिहा. हे असणार आहे, तिथे अक्षरामध्ये काही संख्या आपण दिलेली आहे आणि ते अंकामध्ये ते विद्यार्थी लिहिणार आहे. त्यानंतर पाचवा असणार आहे, खालील संख्या अक्षरात लिहा. बघा, इथे अंकामध्ये काही संख्या आहे, इथे ते अक्षरामध्ये लिहिणार आहे. आणि त्यानंतर आहे खालील संख्या अक्षरात लिहा. तर इथे अंकामध्ये आहे ते अक्षरामध्ये संख्या लिहिणार आहे. त्यानंतर बेरीज करा. बेरजेचे काही उदाहरणं इथे आपण घेतलेले आहे. त्यानंतर बेरीज करा अशा पद्धतीचं असणार आहे. आडव्या मांडणीमध्ये आहे हे. त्यानंतर मागच्या पेजवर जर आपण आलो तर बघा, इथे चिन्ह वापरून उदाहरण सोडवा. तर अशा पद्धतीचं इथे दिलेलं आहे आणि ते योग्य ते चिन्ह वापरणार आहे आणि उदाहरण सोडवणार आहे. त्यानंतर वजाबाकी करा अशा पद्धतीचं हे असणार आहे. त्यानंतर बघा, हातच्याची वजाबाकी, ही साधी वजाबाकी असणार आहे, इथे हातच्याची असणार आहे खाली. आणि त्यानंतर चिन्हाचा वापर करून उदाहरण सोडव, त्याच पद्धतीचं हे असणार आहे. आणि सगळ्यात शेवट जे असणार आहे प्रश्न 13वा मित्रांनो, यामध्ये असणार आहे शाब्दिक उदाहरण दिलेले आहे काही. जसं राजूजवळ 9 लाडू आहे व रमाजवळ 4 लाडू आहे, तर दोघांकडील एकूण लाडू किती, अशा पद्धतीचं ते शाब्दिक उदाहरण दिलेलं आहे. ते तिथे जागा दिलेली आहे, ते विद्यार्थी तिथे सोडवणार आहे. तर मित्रांनो, आपण हे जे स्तर निश्चिती आहे हे आपण त्या विद्यार्थ्यांना बुकावर सुद्धा देऊ शकता किंवा सेपरेट जर आपण पेपर द्यायचे असेल तर तसे सुद्धा देऊ शकता. मागच्या वेळेस सारखंच आपल्याला नियोजन आपल्या स्तरावर करायचं आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, यामध्ये प्रश्नाच्या समोर स्तर दिलेले आहे. तर इथे प्रिंट मिस्टेकमध्ये ते क्ष झालेलं आहे, परंतु ते स्तर आहे आणि ते स्तर कोणकोणते आहे, लागू असणार आहे त्या प्रश्नासाठी ते आहे ते. तर बघा, पहिल्या प्रश्नासाठी स्तर 1, 2, 6, 12, 15 असणार आहे. तर अशा पद्धतीचा हा पेपर असणार आहे मित्रांनो. आणि आपण यावेळेस सरळ सरळ इयत्ता दुसरी ते पाचवीसाठी हा एकच पेपर घेणार आहोत. तर निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत मित्रांनो, आपल्याला मराठी आणि गणिताचं जे काही स्तर निश्चिती वगैरे करायची आहे, तर 30 जूनपर्यंत हा शेड्यूल चालणार आहे. आणि आता आपल्याला 5 तारखेला स्तर निश्चिती परत एकदा करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीचे हे पेपर असणार आहे. जर आपल्याला आवडले असेल किंवा आपल्याला पाहिजे असेल तर नेहमीप्रमाणे मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी आपल्याला याची लिंक पाठवणार आहे आणि आपल्याला हे पेपर पाहिल्यानंतर एक आयडिया येणार आहे कशा पद्धतीचे आपल्याला तयार करायचे आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.